एका गोष्टीचं कायम अ, म्हणजे मला असं वाटतं की कुठल्याही मुद्द्यावरती तोपर्यंतच विरोधकांकडे बोट दाखवणं योग्य आहे जोपर्यंत आपण सत्तेत नसतो. दहा वर्ष या ठिकाणी मोनिका राजळे आमदार आहेत तर आहेत. आता पण जर सत्तेत राज्यात जर भाजपची सरकार आहे, इथे जर आमदार भाजपचे आहेत आणि तरीही जर विरोधकांकडे बोट दाखवायचं असेल तर मग आमदार म्हणून निवडून का दिलं जातं?
सहा महिन्यानंतर मॅडम सगळे प्रश्न सॉल्व्ह होणार
आमदार म्हणून त्यांनी कार्यशैली त्यांची, त्यांनी कामच तेवढे
सहा
आहेत.
केले.
कामं चालू आहेत,
महिन्यानंतर तुम्हाला जो
अजून परत सहा महिने.
नाही, परत सहा महिने, सहा महिन्यात तुमचं सगळ्याला
कामं चालू आहेत. काम काय लहान सामान्य नाहीये मॅडम. पाणी पुरवठ्याचं जे काम आहे हे काय एक पाच दिवसावर किंवा दोन महिन्यात दोन महिन्यात होणारं काम नाहीये.
ऐंशी कोटी रुपयाचं पाणी
हे बघा, मोनिका राजळेंनी काम केलं नाही असं आम्ही म्हणत नाही. लोकांच्या बाईट्स घेऊन मी इथं आले. तर माझं म्हणणं फक्त आहे, ज्या तुलनेत पाथर्डीमध्ये कामं आहेत त्या तुलनेत शेवगावमध्ये कामं नाही.
हा कमी प्रमाणात तिकडं फास्ट काम चालू आहे, इथं थोडं लो लो काम चालू आहे.
इथे बी काम चालूच आहे,
पंच्याहत्तर टक्के काम आहेत इथं, पंच्याहत्तर
महिन्याभरात काम काम चालूच आहे.
काम चालू नाही तुम्हाला.
टक्के काम आहेत मॅडम. इथं ज्या दहा वर्षापूर्वी कुठल्याही वस्तीत, कुठल्याही गल्लीमध्ये रस्ते नव्हते, गटारी नव्हत्या, लाईट.